नमस्कार, गीता संघर्ष न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वपूर्ण घडामोडी.
वक्फ बोर्डाची मालमत्ता वाचविण्यासाठी पुणे येथे होणाऱ्या मेळाव्यास उपस्थित राहण्याचे आवाहन शब्बीर अन्सारी यांनी केले आहे. केंद्र शासनाचे वक्फ बोर्ड संशोधन विधेयक रद्द करण्यासंदर्भात 28 सप्टेंबरला पुण्यात होणाऱ्या राज्यस्तरीय सभेला कोल्हापूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन तहरीक ए औकाफचे अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांनी केले. शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या ऑल इंडिया मुस्लिम OBC संघटनेच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत त्यांनी वक्फ बोर्ड बिल 2024 बाबत सूचना केल्या व वक्फची मालमत्ता वाचवण्यासाठी राज्यस्तरीय चळवळ सुरू असून व बोर्डाची राज्यातील जमीन वाचवण्यासाठी तहरीक ए औकाफच्या चळवळीच्या माध्यमातून तसेच केंद्र शासनाचे वक्फ बोर्ड विधेयक रद्द करण्यासंदर्भात जनजागृती करण्यासाठी येत्या 28 तारखेला राज्यस्तरीय बैठक बोलावण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी उपस्थितांना दिली. यावेळी ऑल इंडिया मुस्लिम OBC ऑर्गनायझेशनचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तहरीक ए औकाफचे अध्यक्ष शब्बीर अन्सारी गीता संघर्ष न्यूजशी बोलताना म्हणाले,
तहरीक औकाफ या संघटनाने 28 सप्टेंबर शनिवारी पुण्यामध्ये एक महाराष्ट्राची बैठक ठेवलेली आहे, जे 2024ला पार्लिमेंटमध्ये 95 ॲक्ट बिल जे आलेलं आहे त्याच्या विरोधात ह्या संघटनेने 28 तारखेला पुण्याला जे कॉन्फरन्स ठेवलेली आहे, परिषद ठेवलेली आहे. सर्व कोल्हापूर जिल्ह्याचे लोकांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी या रॅलीमध्ये यावा वेळेवर आणि औकाफ काय आहे, त्याचं म्हणणं काय आहे हे ऐकून घ्यावा. हे ट्रेनिंग सेंटर तुम्हाला उपलब्ध आहे.